हाय गाईज, तर आज आहे sunday. तर मी करत आहे उपमा आणि गोड शिरा आणि मी काय काय जेवण बनवलं हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. हा माझा एक छोटासा व्हिडिओ आहे. तर मला दाखवायचं आहे की संडेला माझी कशी म्हणजे गडबड असते आणि मी कशाप्रकारे प्रिपरेशन करते. तर मी कांदा आणि टोमॅटो वगैरे कापून घेतलेला आहे. मी उपमा बनवणार आहे नाश्त्यासाठी. मी रवासुद्धा छान प्रकारे भाजून घेते. मी तो चांगला पहिला साफ करून घेतला होता. मला गोड शिरासुद्धा खूप खायची खूप इच्छा झाली होती, म्हणून मी गोड शिरासुद्धा बनवत आहे. आता मी उपम्याचं प्रिपरेशन करून घेतलं होतं. त्याला आता मी फोडणी देणार आहे. मी काय करते, मी एकच काम चालू असताना दुसरंसुद्धा करते, कारण की कसं सगळं प्रिपरेशन आधी करून घेतल्यामुळे आपली सर्व कामं पटापट होतात. आणि मी अशाच प्रकारे सर्व प्रिपरेशन करून घेते. मी पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे, म्हणजे मला चपात्यासुद्धा करावं लागतं, सगळं जेवण वगैरे, डाळ भात वगैरे. तर मी असं नाही करत की पहिलं उपमा करून घेईल मग त्यानंतर मी दुसरी तयारी करेल. मी सगळी तयारी आधीच करून घेते. त्यामुळे कसं ना आपलं जेवण पटकन तयार होतं आणि आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. बघा तुम्ही बघू शकता, एका ठिकाणी उपमा, एका ठिकाणी मी भात शिजत घातला आहे आणि इथे मी डाळीला फोडणी देणार आहे, त्याचीसुद्धा मी तयारी करून घेतलेली आहे. आणि इथे कांदा टोमॅटो वगैरे सगळं कापून घेतलेलं आहे, कोथिंबीर वगैरे. इथे मी डाळीला फोडणी देणार आहे आणि याच कुकरमध्ये नंतर मला छोलेची भाजीसुद्धा बनवायची आहे. बघा उपमा आपला रेडी झालेला आहे. त्याचप्रकारे मी गोड शिऱ्याचं प्रिपरेशनसुद्धा करून घेतलेलं आहे. तो चांगल्या प्रकारे भाजला आहे. मग पाणी वगैरे टाकून छान प्रकारे मी ते तयार केलं आहे आणि खूप छान टेस्टी लागतो. मला खूप खायची इच्छा होती, खूप क्रेविंग्स झाल्या होत्या मला गोड खायची, त्यामुळे मी मला स्वतःसाठी एकटीसाठी शिरा बनवला होता, पण सगळ्यांनी तो थोडा थोडा खाल्ला. त्यानंतर पीठ मळून घेतलं होतं मी आणि चपात्या मी करत आहे. बघा तुम्ही एकदम फास्ट, म्हणजे एका ठिकाणी मी माझा उपमा रेडी झालेला आहे, शिरासुद्धा रेडी झालेला आहे आणि आता मी चपात्या करत आहे. भातसुद्धा माझा रेडी आहे, डाळीला फोडणीसुद्धा देऊन झालेली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हालासुद्धा sunday असेल आणि तुमचं काम खूप सारं तुम्हाला जेवण बनवायचं असेल, नाश्ता जेवण वगैरे, तुम्ही अशा प्रकारे प्रिपरेशन केल्यामुळे तुमचं जेवण लवकर होईल. बघा माझ्या चपात्या वगैरे मी करत आहे आणि एकदम फास्ट फास्ट मी पहिला पीठ मळून घेतलेले आहे आणि गोळेसुद्धा मी ऑलरेडी पहिलाच मी मळून घेतले, पहिलाच मी तयार करून ठेवले होते गोळे, त्यामुळे आपल्या चपात्या लवकर होतात. माझ्या रेडी झालेल्या आहे चपात्या, आता माझ्या रेडी होईल.
मला ना चण्याच्या पिठाचा पोळा खायची खूप इच्छा होती, त्यामुळे ना मी दुकानात जाऊन घेऊन आलेली आहे पीठ चण्याचं आणि ते मी चांगल्या प्रकारे चाळून घेतलं. त्याच्यामध्ये मी मगाशीच ना कांदा आणि कोथिंबीर वगैरे कापून घेतली होती, म्हणजे की लवकर पटकन होईल सगळं काम, म्हणजे डबल डबल करायला नको. जेव्हा मी उपमाची तयारी केली तेव्हाच मी जास्त कांदा कापला होता, कारण की मला चण्याच्या पिठाचा पोळासुद्धा बनवायचा होता. त्यामुळे जर तुम्हालासुद्धा असं काही करायचं असेल आणि एकच वस्तू जर लागणार असेल तर तुम्ही ते आधीच तयार करून ठेवले तर तुमची कामं पटकन होईल. संडेला माझी अशी घाई असते की मला सगळं जेवण वगैरे करायचं असतं, त्यामुळे मी लवकरच उठते आणि सगळी तयारी करून ठेवते आधी. आणि एकाच गॅस, एकच तीन गॅस हे असल्यामुळे मी पटकन तिन्ही याच्यावरती सुद्धा सर्व माझं करून घेते, म्हणजे कसं सर्व लवकर होतं रेडी. आणि जर समजा कोणी उठलं, कोणाला नाश्ता हवा असेल तर पटकन आंघोळ झाल्यानंतर ते खाऊ शकतील. त्यामुळे मी सगळं रेडी करून ठेवते. जर कोणाला जेवण पाहिजे असेल तर ते चपाती भाजीसुद्धा खाऊ शकतात. त्यामुळे ना मी असं नाही करत की नाश्ता आधी बनवते त्याच्यानंतर जेवणाची तयारी करू, असं नाही. मी सगळं ना एकत्रच करून घेते, म्हणजे कसं पटकन होतं आणि मी सुद्धा फ्री होते आणि मलासुद्धा टाईम भेटतो की नंतर आपल्याला कुठे फिरायला जायचं असेल तर आपण जाऊ शकतो सगळं काम झाल्यावरती. तर बघू शकता जेवण तर माझं सगळं झालेलं आहे. त्यानंतर ही भांडी पडली आहे आणि मी अशी भांडी टाकत नाही, मी घासून घेते लगेचच. मग ती नंतर ना खूप वाढतात, त्यामुळे ना जेवढी पडली तेवढी त्यावेळी घासून घेतली ना तर चांगलं असतात. आणि तो किचनमध्ये ती भांडी पडलेली मला आवडत नाही, त्यामुळे मी ती घासून घेतली पटापट जेवढी होती तेवढी. काय काय लोकं बोलतात की एकत्रच जमा करूया त्याच्यानंतर घासूया, पण मला ना ती जेवढी असेल ना तेवढी मी घासून घेते. मला किचनमध्ये भांडी आवडत नाही आणि सगळ्यात आवडतं काम म्हणजे माझं किचन साफ करणं, गॅस वगैरे मला खूप आवडतं किचन स्वच्छ असलेलं. त्यामुळे मी किचनवर सुद्धा घाण ठेवत नाही. माझं जेवण वगैरे झालं ते मी लगेच त्याला साफ करून टाकते. आम्ही सकाळीच किचन सकाळी पण सकाळी साफ करतो, कारण की कसं आपण जेवण केल्यानंतर घाण होतं. बघू शकता एकदम एकदम स्वच्छ झालेला आहे माझा गॅस, असं वाटतं की आताच तो नवीन विकत घेतलेला आहे. आणि बघा एकदम असं चमकत आहे माझं किचन आणि मला असंच आवडतं किचन एकदम स्वच्छ ठेवायला आणि माझा हा सगळ्यात आवडता पार्ट आहे. तुम्ही बघू शकतात मी आज काय काय बनवलं आहे. चपात्या बनवल्या आहे, चण्याच्या पिठाचा पोळा रेडी झालेला आहे माझा, हा गोड शिरासुद्धा झालेला आहे आणि ही भाजीसुद्धा बनवली आहे, डाळ, त्याच्यानंतर हा आहे उपमा जो मी बनवला होता, छोलेची भाजी वगैरे सुद्धा मी बनवली होती, भात वगैरे सगळं रेडी आहे. आणि हे माझं सगळं पटकन झालेलं आहे, कारण की माझं प्रिपरेशन होतं आणि मी सगळी तयारी केली होती आणि एकासोबतच मी नाश्ता आणि जेवणसुद्धा करून घेतलेलं आहे दुपारचं, म्हणजे नंतर मला टेन्शन नको. तर चला आता झालेलं आहे संडे, फिरणं तर गरजेचं आहे. चला.